नमस्कार शेतकरी मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यात चालू आहे की बंद? तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांद्याला भाव काय आहे? व्हिडिओ लास्ट पस्तर बघा, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. दररोजचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, बांगलादेशाची निर्यात पूर्णपणे बंद झालेली नाही, पण राजकीय अस्थिरता, जागतिक मागणीतील घट आणि भारताने लादलेल्या काही निर्बंधामुळे, जसे की सूत आणि काही मालावर मोठ्या आव्हानांना सामोरे जात आहे, त्यामुळे निर्यात घटली आहे. विशेषतः गारमेंट, वस्त्रोद्योग क्षेत्रात भारताने काही भारतीय मालाच्या आयातीवर निर्बंध लादल्याने बांगलादेशनेही प्रत्युत्तर म्हणून आपल्या काही उत्पादनावर, जसे की ज्यूट आणि काही वस्त्रे, जमिनीवरून होणाऱ्या आयातीवर निर्बंध आणले आहे, ज्यामुळे व्यापारी तणाव वाढला आहे. पण कांद्यासारख्या मालाची निर्यात सुरू आहे. बांगलादेश निर्यातीसमोर मुख्य मुद्दे. आर्थिक मंदी. सलग काही महिने निर्यात कमाईत घट झाली आहे, ज्यामुळे आर्थिक ताण जाणवतोय. राजकीय अस्थिरता. देशातील राजकीय परिस्थितीमुळे पुरवठा साखळीत अडथळे येत आहेत आणि आंतरराष्ट्रीय खरेदीदार भारतासारख्या सुरक्षित पर्यायाकडे वळत आहेत. भारताने सूत आणि इतर काही वस्तूंच्या आयातीवर निर्बंध घातले आहेत, ज्यामुळे बांगलादेशाची निर्यात प्रभावित झाली आहे. वस्त्रोद्योग परिणाम. देशाच्या ऐंशी टक्के निर्यात वस्त्रोद्योगातून येते, ज्यात घट होत आहे आणि ऑर्डर रद्द होण्याचा धोका आहे. बांगलादेशाची निर्यात पूर्णपणे बंद नाही, परंतु ती मंदावली आहे आणि अनेक अडचणींचा सामना करत आहेत. भारत आणि बांगलादेशामधील व्यापार तणावपूर्ण आहे, पण कांद्यासारख्या काही वस्तूंसाठी आयात परवाने वाढवले आहेत, ज्यामुळे भारताची निर्यात सुरू आहे. बांगलादेश आपली अर्थव्यवस्था सावरण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण सध्याची परिस्थिती नाजूक आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. बांगलादेशात कांदा निर्यात सुरू आहे, परंतु ती मर्यादित स्वरूपात आहे, कारण बांगलादेश सरकारने देशांतर्गत बाजारपेठेतील किमती स्थिर ठेवण्यासाठी आयातीला परवानगी दिली आहे आणि दररोज काही ठराविक प्रमाणात आयात परवाने जारी केले आहेत. यामुळे भारताच्या कांदा निर्यातीला चालना मिळाली आहे, पण ही प्रक्रिया अजूनही नियंत्रित आहे. तर शेतकरी मित्रांनो, मर्यादित आयात. बांगलादेश सरकार देशांतर्गत कांद्याचे भाव नियंत्रित ठेवण्यासाठी मर्यादित कांदा आयात करत आहे.
परवानगीची संख्या दररोज पन्नास ते पाचशे पंच्याहत्तर आयात परवाने जारी केले आहेत, ज्यात प्रत्येकी तीस टन कांदा आयात करण्याची परवानगी आहे. अर्जदार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज केलेल्या आयातदारांना पुन्हा अर्ज करण्याची संधी देण्यात आली आहे. भारतासाठी फायदा असणारे या निर्णयामुळे भारतीय कांदा निर्यातदारांना फायदा होत असून बांगलादेश हा भारताचा एक महत्त्वाचा बाजार आहे. भारताचे धोरण म्हणजे भारताने कांद्याच्या निर्यातीवरील वीस टक्के शुल्क एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून रद्द केले आहेत, ज्यामुळे निर्यात वाढण्यास मदत झाली आहे. बांगलादेशने कांदा आयात थांबवली नाही, उलट ती नियंत्रित पद्धतीने सुरू ठेवली आहे, ज्यामुळे भारतासाठी निर्यात सुरू आहे. बांगलादेशमध्ये आंदोलने सुरू असून यामुळे कांदा दराला त्याचबरोबर निर्यातीला काहीसा फटका बसण्याची शक्यता आहे. मागील काही दिवसात निर्यात सुरळीतपणे सुरू असल्याने बाजारभाव समाधानकारक होते. मात्र दोन दिवसापासून बांगलादेशमध्ये तीव्र स्वरूपाची आंदोलने सुरू झाल्याने त्याचा परिणाम निर्यातीवर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारभाव काहीसे कमी झाले आहेत. मात्र हे दर टिकून राहतील अशी आशा आहे. याबाबत अधिक स्पष्टता सोमवार किंवा मंगळवारीपर्यंत येईल. तर शेतकरी मित्रांनो, कालच्या शनिवार म्हणजे कालच्या दिवसात एकोणीस डिसेंबर लासलगावला कांद्याचे बाजारभाव एकशे पन्नास रुपयाने घसरले, तर उन्हाळा कांद्याचे दर सहाशे रुपयाने घसरले. नाशिकमध्ये पोळ कांद्याचे शंभर रुपये, उन्हाळी कांद्याचे पन्नास रुपये, कोल्हापूरमध्ये उन्हाळी कांद्याचे तीनशे रुपये आणि पुण्यात दोनशे रुपयाने घसरले आहेत. थोडक्यात महाराष्ट्रामध्ये लाल आणि उन्हाळी कांद्याचे सरासरी दर चौदाशे ते पंधराशे रुपयेपर्यंत आहेत. तर मित्रांनो, दररोजचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.